कळवण सुरगाणा विधानसभा निवडणूक प्रचाराद्वारा निमित्त महायुतीचे अधिकृत उमेदवार नितीन पवार यांचा आज कळवण तालुक्याला अंतिम टप्प्यातला प्रचार निवाणे, दयाने, भुसणी, नाकोडे, पाटविहीर, भोगबनगी, एकलहरे, हिंगळवाडी, कळमथे, दयाने, बार्डे, गौसराणे या ठिकाणी करण्यात आला. या तालुक्यांतून मिळणारा प्रतिसाद गर्दीच्या माध्यमातून दिसून आला. यावेळी हिंगळवाडी येथील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
नितीन भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितीन भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितीन भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितीन
मुंगव्याला बोललो की आपण चनकापूर मधनं पाणी घ्यायचं आणि ते उचलून लिफ्ट करून कॅनल इथं करायचं, असा आपण एक सर्वे करायला लावू अधिकाऱ्यांना. असा हा विषय पूर्वी पण झाला होता. तर आपण त्यासाठी नाही, आता यावेळेस त्याचंच काम करायचं निश्चितच, कारण की आता बरेचसे त्याच्यामुळे कळवण तालुक्यातली जी काही कामं त्यामध्ये तुमचा एक महत्वाचा हा विषय आपल्याला करायचा आहे भविष्यात, त्याचेही प्रयत्न करायचे. म्हणजे असे किरकोळ आपल्या तुमचीच मागणी नाही, या ढेकाळ, बालापूर म्हणजे गोपाळखडी या सर्व पाणी मिळालं, आपण ते 100% त्यासाठी आपण नक्की प्रयत्न करू. तुम्ही थोडं अधिक
नितीन भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येऊन येणार देणार कोण? भाऊ शिवाय आहे कोण? येऊन येऊन येणार कोण?
हॅलो नाशिकसाठी योगेश निकम, कळवण.